नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी चमचमीत अशी उकडलेल्या अंड्याची भाजी. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ही भाजी दिसत आहे, तितकीच ही चवीला अप्रतिम लागते. तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. recipe संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण recipe तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे पहा, मी 4 उकडलेली अंडी घेतलेली आहेत. अंडी ही उकडल्यानंतर त्याची साल काढून घेतलेत. आता आपण याच्यामधील जो पिवळा भाग असतो, जो बल्ब असतो, तो आपल्याला सुरुवातीला बाजूला काढून घ्यायचा आहे. तर इथे सर्व अंड्यामधील बल्ब आपल्याला याच पद्धतीने बाजूला काढायचा आहे. तर इथे मी सर्व अंड्यामधील बल्ब बाजूला काढल्यानंतर आता एका चाकूच्या साहाय्याने आता ह्या पांढऱ्या भागाची छान असे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला जर बारीक करायचे नसतील तर मोठ्या मोठे पीसही तुम्ही इथे करू शकता. तर या पद्धतीने आपले इथे सर्व ही अंड्यांचे असे बारीक तुकडे करून घेतले. आता गॅसवर पॅन ठेवायचा आहे. पॅन हलकासा गरम झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घालायचे आहे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद. आता हे मसाले तेलामध्ये एक अर्धा मिनटं हलकेसे परतून घ्यायचे आहेत. गॅस हा लो ठेवायचा आहे. इथे संपूर्ण मसाले एक अर्धा मिनटं परतल्यानंतर आता आपण जे कट केलेले पीस आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला फक्त आपण इथे हा पांढरा भाग घालून घेणार आहे आणि ह्या एक 2 मिनिटांसाठी छान ह्या तेल आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित परतत राहून आपल्याला 2 मिनिटं असं छान हे परतून घ्यायचं आहे. एकीकडे आपलं असं हे अंडं छान भाजलं जातंय तेलामध्ये, तर आता दुसरीकडे आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी एक मोठा आकाराचा कांदा उभा कट करून घेतला, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि हिरवी कोथिंबीर ही या पद्धतीने घेतली. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर आता इथे मी 1 चमचा धने घेतले आहेत. तुमच्याकडे जर धनेपूड असेल तर तुम्ही मसाल्यामध्ये धने नाही वापरलात तरी चालेल. आता हे छान असं बारीक वाटून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक असं मी हे वाटून घेतलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकायची अजिबात गरज नाही. तर आता दुसरीकडे व्यवस्थित असं हे अंडं फ्राय करून झालेलं आहे. आता ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये 1-2 चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतत राहून तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. अशाच छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. कांदा असा खरपूस भाजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार लाल तिखट, चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला पण मीठ वापरलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला घातला आहे. आता हे सर्व मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभरासाठी सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे छान असे मसाले भाजले गेलेत. आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा मसाला मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक पाव वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पुन्हा पाणी घातल्यानंतर एकदा व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून छान अशी मसाल्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 1-2 मिनिटांनं मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. छान असं तेल मसाल्याला सुटलेलं आहे. तर आता पुन्हा एकदा मसाले सर्व असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण जे अंडी तेलामध्ये फ्राय करून घेतली होती ती या मसाल्यामध्ये घालून पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पुन्हा झाकण काढून पाहू शकता आपल्या ह्या अंड्या मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण जो पिवळा भाग आतमधला काढून ठेवला होता त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते आता याच्यामध्ये घालायचे आहेत. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही या पद्धतीने एकदा ही Andyachi Bhaji नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तो इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख अशी ही भाजी बनली गेली आहे. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा 1 मिनिटभरासाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी झाकण ठेवून आपण मिनिटभर ही भाजी शिजवून घेणार आहे. तर मिनिटभरानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट आणि सुरेख अशी इथे भाजी ही बनून तयार आहे. recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि खरंच तुम्ही ही recipe एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.